तर मित्रांनो, आज आपण आलेले आहोत कुठं माहिती आहे का? नांदूर, नांदूर घाट. का आलेलो आहेत? आज आपण इथं हॉटेल आर्यन बार अँड रेस्टॉरंटमध्ये खास ढवारा जेवण, ओरिजिनल गावरान, एकदम आपल्या गावठी पद्धतीनं जेवण कसं तयार करतेत आज आपण प्रत्यक्षात बघणार आहेत. आणि आजपासून हॉटेल आपल्या सेवेत आहे. यांची गॅरंटी आहे, रोज 5 बकरे कापणार. 5 तर काय नाही, पण 6 बकरे तर रोज कटतील ह्याची गॅरंटी आहे. पब्लिक बघा आत्ताच वेटिंगला आहे. हा दम सुद्धा निका नाही. सकाळचे 8 वाजलेत, सगळे लोक खाण्यासाठी रेडी आहेत. तर जास्त वेळ न घेता नेमकं कंदुरी mutton म्हणजे ढवारा mutton बनवायचं कसं तुम्हाला प्रत्यक्षात दाखवतो बी आणि सांगतो बी. एकदा तेल बघा, प्युअर शेंगदाणा रिफाईन तेल आहे. नाहीतर हॉटेलवाले पाम तेल घालू घालू लोकाला एका दिवशी झटका आणून मारणार आहे, तेवढं तर मला नक्की आहे. तेलाची गॅरंटी मी कारण स्वतः टाकलंय. हा ओके. ए काय काय आहे ते सांग रे मला पटपट, कारण मला तुझ्यावर भरोसा नाही. मी स्वतः करून खाणार आणि लोकाला खाऊ घालणार आजच्या दिवशी. काय हा काय टाकू आता? हा टाक.
क्लोजअप घेतो अण्णा, फक्त तेलाचं आणि तुमचं.
हा तर बघा कांद्याला लालसर कलर आलेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये जाणार अद्रक लसण घरी कुटलेलं. टाक रे भाऊ, व्यवस्थित टाक. हा हा बस बस. मित्रांनो, ढवारा जेवण कंदुरी जेवण सोपं नाही, कारण ते प्रॉपर चुलीवरच बनवावं लागतंय. मी आधीच काळा धुरानं अजून काळा झालोय, पण काय करू, भाजीच्या वासानं जरा माणूस इथं धरून आहे. हाय काय नाही,
फुकून फुकून जाऊ लागणार.
फुकून फुकून माझे फुफ्फुस खराब झाले. प्युअर हळद, हळकुंड दळून आणलेली हळद बघा आता सुपला कलर यायला पाहिजे का ना पिवळा. हा लोक गिलासामध्ये हळद टाकून त्या मोबाईलच्या टॉर्चवर बघत होते, मूर्ख आहेत ती. अरे तुम्हाला हळदच बघायची तर बकऱ्याच्या मटणाच्या शेरव्यात बघा. हा काय रे भाऊ ते मसाला, खडा मसाला टाक. तर मित्रांनो बाकीचा मसाला पूर्ण आळून आलेला आहे. आता बारी आहे मटणाची. हा टाक भाऊ, हा टाक. कसा आहे आयटम? हा उगा नाही. हा टाक. 22 किलोचं बकरा आहे, 22 किलोचं. तू टाकीत राहा फक्त.
हा, ह्याला म्हणते धिंगाणा. चल भाऊ, कोथिंबीर टाक. प्रत्येक मटणाची आणि प्रत्येक भाजीची जान म्हणजे काय? कोथिंबीर, हरा धनिया. त्याशिवाय मजाच नाही हो. काय सांगू तुम्हाला, तुम्हाला सांगतो, त्या कोथिंबीरी पायी फारकत होता होता राहिली माझी. भाऊ, मीठ टाक तू. जसं संसारात प्रेमाशिवाय गोडी नाही, तसं कोणत्या बी भाजीत मिठाशिवाय चव नाही, हे लक्षात ठेवा. टाकलंस? हा, नाही तर दगडफेक करते लोक माझ्यावर. मायला धुरानं हालत लय खराब झाली, पण ज्या बकऱ्यानं आपल्या जीवाचं बलिदान दिलंय त्या बलिदानाची कदर आहे मला. त्याच्यासाठी धूर घेईन, जाळ लागल छातीत, ऍसिडिटी होऊ जा, काय बी होऊ जा, पण प्रॉपर mutton बनवून शिजवून एक कंदुरी थाळी खाऊनच जाणार. अहो, त्याला बी काही इज्जत आहे का नाही? स्वतःच्या प्राणाची आहुती दिली त्यानं लोकासाठी. नाका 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 नाका, त्याची इज्जत करा तुम्ही. हा, ए जाळ घाल रे, जाळ घाल. काय वरी तोंड घ्यायलाच, घाल खाली जाळ. खोबरं टाक भाऊ, खोबऱ्याशिवाय काय मजा आहे. जरी खोबरं 400 रुपये किलो झालं का नाही, खोबऱ्यामध्ये हाय गाय करता येत नाही, त्याशिवाय मजाच नाही हो. लय अवघड झालंय आता. खोबरं इथं हॉटेल आहे म्हणून खायला तर भेटायले. मला कवा बायकोला वट भरणाला आलेला खोबऱ्याचा तुकडा 40 दिवसानं खायला. काय सांगावं, दुनियाची महागाई झाली. डॉक्टर तर म्हणला होता mutton तर खायचं सोड, मटणाच्या भगुन्यापासून सुद्धा जाऊ नको. पण हे हॉटेलवाले बिचारे दया करतात म्हणून उगा आता भाजीच्या वासानं हे करणार, बाकी काय नाही हो, आपलं काहीच हेतू नाही. त्या बकऱ्याच्या बलिदानाचं बी इज्जत ठेवावं लागते, असं नसतंय.
नाहीतर मी पूर्ण व्हेजिटेरियन आहे.
नाहीतर मी काय खातोय म्हणता तुम्ही? प्युअर व्हेजिटेरियन माणूस आहे. रोज मला भाजीपाल्याशिवाय जमत नाही. अद्रक, लसूण, कोथिंबीर, टमाटे, कांदा आणि लिंबू. उगाच चवीला पाव किलो mutton घेऊन येतोय. लोकाला कळच ना. अवघड आहे धंदा, भरोसाच राहिला नाही हो माणसा माणसात. तर मित्रांनो, आता ह्याला कमीत कमी 1 ते 2 घंटे चांगलं ह्या मसाल्यामध्ये अद्रक लसणाच्या उकडू द्यावं लागतंय. 2 घंटे जर मी इथं राहिलो तर माझं खरडून काळ्या खपल्या काढावं लागतील धुरानं. त्याच्यासाठी काय करतो, ह्याला मस्त जाळावर ह्याला शिजू देऊ, तोपर्यंत जरा व्यायाम करून येतो. कारण कसं आहे, चिकन थाळी गेली पाहिजे ना. ह्यांनी 230ला फुल पोट भरून सांगितलंय. कमीत कमी मी तर 35 भाकरी खातो, तुम्हाला माहिती आहे. 36 ते 40च्या रेंजमध्ये ॲव्हरेज आलं, आपली बी इज्जत राहते, त्या बकऱ्याच्या बलिदानाची बी इज्जत राहते. 230मध्ये फुल थाळी म्हणतात नाही, कमीत कमी 30-40 भाकरी जाणं गरजेचं आहे. तुम्हाला तर माहिती आहे 35 भाकरीचं रेकॉर्ड भाग्यश्री हॉटेलवाल्याचं माहिती आहे ना. आता इथलं तोडूत आपण नांदूरमधलं. हा, आण रे इकडं आणि झाप. हा हा, आता येतो 2 तासानंतर.
ताट बघून तर जिंदगीची वाट लागल वाटायले मला तर. बेटा, आज तुझं काही खरं नाही. वा, अरे तर लयच भारी आहे की.
हो, 34 आहेत. गेल्या बारीच्या दोन आणि ह्या 34, 36 झाल्या.
हो.
एवढ्या बास्कर गड्या.
ओके. मित्रांनो, माहीच्यानं जेवण जर आहे म्हणता, सगळे हॉटेलवाले फेल आहेत. एकदा या शिरूरला, नांदूर घाट, बीडला जाताना मस्साजोगच्या पुढे एकदा या. माहीच्यानं पुन्हा येऊ नका, इमानदारीनं सांगतो तुम्हाला. हायगाय करायची गरज नाही. आता व्हिडिओ काय मी लक्ष देना, सध्या मला गडबड आहे, कारण असला माल पुन्हा गटना. हा, ठेव ठेव, हाताने करू नको, चल जा. हा, जा. पीस तर खावे लागतात की, तुम्हाला माहिती आहे बकऱ्यानं आपल्या जीवाची बलिदान दिलेला.
या.
बोला की मालक.
बिल सांग, किती झालं?
उठ उठ बाबा, उठ उठ.
अरे, काय झालं?
अरे, हे लोक बघ इकडे जेवायला थांबलेत. पहिल्या बकऱ्यातलं तर तू एवढं एवढं ठेवलं, दुसरं बकरं कापायलोय आता. चल बाहेर, हे बघ जेवायचे थांबले तुझ्या नादाने.
अरे, खातेल की, हे माझं तर होऊ दे की.
खातेल की पण काय आता? हो बाहेर बाबा.
आयला इज्जतच देणार, हात सुद्धा धुवू दिला नाही. दुनियाचा भारी शेरवा झालाय म्हणून माणूस किती खात? 36 भाकरी काय लय झाल्या का?